आख्या कोरोनात किलोभर तांदूळ दिला पण फेसबुक जाम केला. अरे तू दिला कशाला? कोटीचा बंगला बांधला, बंगल्यावर नाव टाकलं मातृ पितृ छाया. घरात गेल्यावर कळलं मातृवाट्यावर पितृवाट्यावर आणि छाया खटावर. अरे आग लागू तुझ्या बंगल्याला, तू लिहितो कशाला? करतो कमी बोंबलतो जास्त. माझं वक्तव्य नाहीये, माझी मुक्ताई म्हणते मुंगी उडाली आकाशी तिने गिळले सूर्याशी. काय लोकांचं वागणं दादा. माझे नामदेवराय म्हणतात बघा, लटके झाले कटके तेथे गाडग्या एवढे राळे, लटके झाले कटके तेथे गाडग्या एवढे राळे, उडत चिमणे सरत चाली तिचे वाटी एवढे डोळे, लटके झाले कटके तेथे गाडग्या एवढे राळे, लटके झाले कटके तेथे गाडग्या एवढे राळे. आता याचं वर्णन हे नामदेवरायांचं खोटा अभंग. लटके म्हणजे खोटे, कटके म्हणजे कुटाने. काय झालं अहो, काय झालं, काय सांगायचं महाराज? मुंगी उडत होती, अहो चिमणी उडत होती आणि उडता उडता चरत होती. बरं मग अजून काय? अहो, काय सांगायचं, त्या चिमणीचं डोळं वाटी इतकं होतं. असतील का नाही? असतात दादा, असतात. एखादा महाराज एखादा श्रीमंताच्या घरी जावा, त्याच्या सोफ्यावर बसावा, की महाराजाचं काही ऐकतच नाही, त्याच सांगतो, ते आपला एकही शब्द ऐकत नाही. ते फक्त आपल्यालाच म्हणतो मी याचा आमदार, त्याचा चेअरमन, त्याचा ऑफिसर, आपल्याशिवाय गावचं पान हलत नाही ना, आपलं साहेबाचं लय जमतं, ताटाला ताट लावून बसतो आपण साहेबाच्या, आणि आपली बायको लय मोठ्याची, हाण मग आम्हाला हाणतो का खायला का? अरे तो आहे मोठा, आम्ही मान्यच केलंय की आम्ही दासच आहे रे, आम्ही चाकरच आहे, आम्ही गुलामच आहे, आम्ही मान्य केलंय ना. आम्ही कोण आहे? तेरी मर्जी का मैं हो गुलाम, ओ मेरे अलबेले राम, मर्जी का मैं हो गुलाम, मेरे अलबेले राम. मर्जी का, मर्जी का, तेरी मर्जी का मैं हो गुलाम, ओ मेरे अलबेले राम, मर्जी का मैं हो गुलाम, मेरे अलबेले राम. जो चाहे चला ले ये इथंच मुसळे जवळ. जो चाहे चला ले ओ मेरे अलबेले राम, मर्जी का मैं हो गुलाम, मेरे अलबेले राम. तुम्ही वाढवलं म्हणून मी बी वाढवलं महाराज. तेरी मर्जी का मैं हो गुलाम, ओ मेरे अलबेले राम. तुझ्या हातातच आहे. मेरा आपकी कृपा से सब काम हो रहा है.
करते हो तुम कन्हैया, मेरा नाम हो रहा है, मेरा आपकी कृपा से सब काम हो रहा है. विचारलं कोणीतरी? काहीच नव्हतं तुमच्याकडे. आज वैभव आहे, बंगला आहे, गाड्या आहे, माणसं मानतात तुम्हाला. उत्तर आहे त्याचं. पतवार के बिना ही मेरी नाव चल रही है, हैरान है जमाना, मंजिल भी मिल रही है, करता नहीं हूँ कुछ भी फिर भी नाम हो रहा है, मेरा आपकी कृपा से ये काम हो रहा. तेव्हा करतोयस नाव माझा. आणि याच नावाला जर मी सर्वस्व समजलं तर तू राखणार नाहीयेस. अखंडित नाशाकडे जीवन आहे. म्हणून जिथे मला कळावं तू सांभाळतोस तिथे मी चिंता करत नाही आहे. म्हणून तर आवडीने व्हावे हरिनाम घेशी, तुझी चिंता त्याशी. हरिमुखी गाता हरपली चिंता, सर्वस्वाचा त्यागच त्याचं कारण आहे. तुका म्हणे माझे तुम्हा संतांवरी, तुका म्हणे घालू तयावरी भार वाहू हा संसार. ही त्यागाची भूमिका आली.
तुका म्हणे भार घातली या बरी.
तुका म्हणे वार घातली यावरी होईल कैवारी नारायण, तुका म्हणे वार घातली यावरी होईल कैवारी नारायण. तो सांभाळतोय. अहो नऊ महिन्याची गर्भवाशी नसणारी चोखोबाची कांता स्वैरा नाव तिचं. किती सांभाळतो देव माझा. अहो बायकोनं सहज म्हणली नवऱ्याला, स्वामी अहो आयुष्यभर तुम्हाला कधी काही मागितलं नाही, फाटक्या पदरावर संसार केला तुमचा. आणि बायको तिलाच म्हणावी. हिनं कधी तक्रार केली? संतांच्या बायकांनी तक्रार केली पण देवाकडं, नवऱ्याकडं. तुकोबाच्या बायकोनं आवलीनं तक्रार केली पण देवाकडं. बरे नाही केले माझे माय बापे, पदरी बांधिले भिकाराचे.
माझ्या सर्व बहिणी नांदते सुखात, माझी माझ्या माया बापे बरे नाही केले, पदरी बांधिले भिकाऱ्याच्या फुटकाच विना
वा वा, काय गोड भजन दादा. ती आवली देवाकडे तक्रार करते आहे. फुटकाच विना त्याला दोन तारा करी झरा पंढरीच्या, असं माझ्याच नशिबी का विठ्ठला. आता नामदेवरायांची बायको राजाई विठ्ठल काही ऐकत नाही म्हणून रखमाईला म्हणते. राही रखमाबाई तुम्हा नाही हो, राही राही रखमाबाई सांगा त्या विठ्ठला. तू काकड्याकडे नेलं मला. राही रखमाबाई सांगा त्या विठ्ठला, विठ्ठला वेडा झाला नामा तुहा पाय, तुहा पायी वेडा झाला नामा तुहा पाय, तुहा पायी वेडा झाला नामा तुहा पाय. राही रखमाबाई रखमाबाई राही रखमाबाई रखमाबाई सांगा त्या विठ्ठला.
विठ्ठला, वेडा झाला नामा तुम्हा पायी, तुम्हा पायी वेडा झाला नामा तुम्हा पायी, तुम्हा पायी वेडा झाला नामा. भली मोठी सावकारी आज आलो भिक्षावरी. काय सामर्थ्य, राजाई माता सांगते रखमाईला. भली मोठी सावकारी आज आलो भिक्षावरी, राही रखमाबाई सांगा त्या विठ्ठला, वेडा झाला नामा तुम्हा पायी, तुम्हा पायी वेडा झाला नामा तुम्हा पायी. अहो दामू सावकाराचं, दामू शेताचं पोरग, अहो काय राजा श्रीमंताची लेक, आज भिक्षा मागायची वेळ आली हो. सांगा सांगा त्या विठ्ठलाला, समजून सांगा म्हणा नामदेवरायाला. संतांच्या बायकांनी तक्रार केली खरं, पण नवऱ्याकडं, जगाच्या मालक मालकिनीकडं, मग आपणही नाही करायची माय. मग त्या सोयराबाईना सहज म्हणली नवऱ्याला. सोयरा कोण? संत चोखोबाची पत्नी. नऊ महिन्याची गर्भवाशीने चार पाच दिवसावर बाळात पण आलं आणि सहज म्हणली नवऱ्याला, धनी आयुष्यभर फाटक्या पदरावर संसार केला, बायको म्हणून कधीच काही मागितलं नाही, आजही मागणार नाही, पण आई होणार आहे, आता आई होणार आहे. विनंती एवढीच आहे, आई म्हणून मागते विठ्ठला, आई म्हणून मागते स्वामी, एकदा आता लेकराच्या भविष्याकडे विचार करा. आयुष्यभर विठ्ठल विठ्ठल म्हणला, काही म्हणलं नाही, पण खरं सांगा, विठ्ठल विठ्ठल म्हणून कुठे संसार चालतो का? आणि परमार्थ करून कुठे आयुष्य फुलतं का? नवजात शिशु जन्माला येणार आहे, लेकरू जन्माला येणार आहे, त्याच्या भविष्याचा विचार करा. जरा विठ्ठलाचा नाद सोडा आणि संसाराकडे लक्ष द्या. चोखोबाला वाटलं माझी बायको भजनात खंत घालतीये, माझी भजनात भजनात भंग करतीये, तिला खंत.